सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी उपनेते सुनील बागुल आणि माजी महानगर प्रमुख मामा राजवाडे हे येत्या रविवारी भाजप पक्षात प्रवेश करणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर आज सुनील बागुल आणि मामा राजवाडे यांनी भाजप कार्यालयात घेण्यात आलेल्या कोर कमिटीच्या सभेला उपस्थिती दर्शवली. आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, शहराध्यक्ष सुनील केदार, माजी आमदार बाळासाहेब सानप यांच्या उपस्थितीत भाजपची कोर कमिटीची बैठक संपन्न झाली. दरम्यान येत्या रविवारी मंत्री गिरीश महाजन, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत सुनील बागुल आणि मामा राजवाडे हे भाजपत प्रवेश करणार आहे. भाजपच्या पक्षप्रवेश सोहळ्यापूर्वी आज बैठक संपन्न झालेली आहे. या बैठकीत पक्षप्रवेश सोहळ्याच्या तयारीविषयी अनेक विषयांवर चर्चा झालेली आहे. दरम्यान या सर्व संदर्भात सुनील बागुल यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिकची माहिती दिली आहे.
27 तारखेला भारतीय जनता पार्टीमध्ये मामा राजवाडे असेल, मी असेल, अजय बागुल असेल, आमचे सगळे बाळा पाठक, आमच्या सगळ्यांचा प्रवेश करायचा ठरला. त्या संदर्भामध्ये मंडल आयोग, मंडळाची आमच्या भारतीय जनता पार्टीची जे मंडळ असतं त्या मंडळाची आमदार व इतर पदाधिकाऱ्यांची जी मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये 21 तारखेचं जे 27 तारखेचं जे नियोजन आहे ते कशा पद्धतीने केलं पाहिजे, कोण कोण नेते येणार आहे, कोण पदाधिकारी येणार आहे, त्यांचं नियोजन कसं असलं पाहिजे, त्यासाठी सभागृहाचं जे नियोजन आहे ते कसं असलं पाहिजे, या संदर्भामध्ये मिटिंग झाली आणि त्या मिटिंगसाठी सर्व पदाधिकारी उपस्थित होते. रावसाहेब थोरात सभागृह हे ठिकाण ठरलेलं आहे आणि ते आता फायनल झाले. आत्ता तर फक्त गिरीश महाजन आणि नाशिकचे 3 आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे नाशिक जिल्ह्याचे पदाधिकारी इथपर्यंतच मला माहिती आहे. महाराष्ट्राचे जे अध्यक्ष आहेत ते येतील किंवा त्यांना आणण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. प्रवेश याच्याकरता थांबला होता का आम्हाला कधी करायचा, नाशिकमध्ये करायचा, Mumbai त करायचा हे अजून निश्चित झालेलं नव्हतं. त्यांचं म्हणणं होतं का तुम्ही Mumbai त येऊन प्रवेश करून घ्या. आमचं म्हणणं होतं का नाशिक आमची मायभूमी आहे, नाशिकमध्येच प्रवेश केला पाहिजे, जेणेकरून आमच्या नाशिक शहरातील जेवढेही पदाधिकारी असतील, आमचे नात्यातले लोक असतील, भारतीय जनता पार्टीला मानणारे लोक असतील, ते सर्वच्या सर्व आमच्या प्रवेशाला उपस्थित राहतील आणि राहावं याकरता आम्ही नाशिकमध्ये प्रवेश व्हावा यासाठी आमचा आग्रह होता आणि त्यांनी तो मान्य केला.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.